नमस्कार, आज आपण बनवत आहोत चमचमीत वांग्याचं भरीत. चला तर आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी असे मोठे चटणी बनवतात ना, जे भरीत बनवतात त्याचे वांगे घेतलेले आहेत मोठे. त्याला आतपर्यंत असे काप करून घेते मी, असे धुवून चिरा पाडून घ्यायच्या आतपर्यंत जातील असे. आणि त्यामध्ये आपण ज्या चिरा पाडलेल्या आहेत त्यात आपण मिरची आणि लसणाच्या पाकळ्या त्यात भरून घेऊया आपण. जसे आतपर्यंत जातील असे आपण त्यात टाकून घेऊया. त्यासाठी आपण ज्या चिरा पाडलेल्या असतात ना वांग्याला, त्या आतपर्यंत जातील अशा पाडून घ्यायच्या आहेत. आता आपण त्यावर थोडं तेल लावून घेऊया. चांगलं तेल लावून आपण मस्तपैकी वांग्याची मालिश करून घेतोय. तेल लावून झाल्यानंतर आपण त्याला चांगलं भाजून घेऊयात. त्याचबरोबर मी आता इथे भाजायला टोमॅटोसुद्धा घेईन. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवं असेल तर टोमॅटो टाका, नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. अशा पद्धतीने वांग आणि टोमॅटो असे चांगलं भाजून घेऊयात आपण. भाजल्यावर की नाही त्यांना असं एक चांगला भुना असं म्हणजे भाजलेला एक चांगला एक फ्लेवर येतो त्याला, म्हणून आपण टोमॅटोसुद्धा भाजून घेतो. कोणी कोणी टोमॅटो नाही भाजत, तसंच कापून टाकलं तरी चालतो आणि कोणी कोणी घेतसुद्धा नाही. जर तुम्हाला हवं असेल तर घेऊ शकता, नसेल हवं तर नका घेऊ. बघा आता आपलं वांगं चांगलं मस्तपैकी भाजून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण जितकं आपण ते ना गरम गरम आपण म्हणजे आता तुम्हाला सोसेल इतकं असं तुम्ही गरम घ्या आणि त्याच्यावरचे सालं जे आहेत ते आपण बघा ते आता अशा पद्धतीने ते सालं वरची काढून घ्यायचे आहेत. आणि गरम गरम जेव्हा आपण वांगं कापतो ना त्याची कटिंग वेगळी होते आणि थंड वांगं झाल्यावर आपण त्याची वरची जी साल आहे ती काढून जेव्हा आपण कापतो ना त्याची कटिंग वेगळी होते. पुढे मी वांगं कापायचं कसं ते सुद्धा सांगते. कधी कधी बघा वांगं जेव्हा आपण कापतो भरत्यासाठी, भरीत केलं की का मग ते वांग्यामध्ये जे थोडे शेरा शेरा असतात असे म्हणजे धाग्यासारखं, मग ते कधी कधी कोणाला कसे लागतात असे लांब लांब येतात, ते येऊ नये त्याच्यासाठी आपण कटिंग कशी करायची हे तुम्हाला मी सांगते. आता यातलं कसं आपलं लसूण झालं, मिरची झाली, हे तर आपलं शिजलेलंच आहे, त्याला आपल्याला काय वेगळं काय शिजवायची गरज लागणार नाही, पूर्ण भाजून झालेलं आहे ते शिजलं, तुम्ही पाहू शकता.
आता मी ना तुम्हाला सांगते, आता हा उभा उभा जो आहे ना वांग, तो उभा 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 नाही न कापता आपण त्याला आडव्या लाईनमध्ये, आता तुम्ही बघा अशा रेषा, अशा आडव्या उभ्या शेरा असतात, मग त्याच्यासाठी आपण त्याला असं आडवं उभं उभं न कापता आपण आडवं कापून घेऊयात असं, आणि मग त्याचे डाईससारखे हे करून घेऊया. खूप असं खिम्मा पण नाही करून घ्यायचं, मग असं त्याचं काही बाईट असं राहत नाही वांग्याचं. त्यासाठी आपण अशा पद्धतीने कापायचं. त्यानंतर आपल्याला आडव्या असे काप करून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये ते धाग्यासारखा असतो, शेरा असतात, त्या आपल्याला असे दाताखाली असे येणार नाही आणि खूप चांगला ज्यूसी अशी मस्तपैकी ही vangyachebharit तयार होतो आणि टेस्टीसुद्धा लागतं. माझी मुलं आहेत ना, वांग्याची भाजी अशी साधी केली ना का ती खात नाही. एक तर भरीत करायला लागतो, नाही तर वांगं भरून करतात ना ते लागतं. वाटण भरून जे वांगं करतात ना ते खातील, नाही तर मग असं भरीत केलं का ते खातात, पण भाजी खायला बघत नाही ते. ही भाजी तुम्ही एकदा करून पहा, खूप टेस्टी लागते. बघा अशा पद्धतीने आपण सर्व वांगं आपलं कापून घ्यायचं आहे. खूप असे बारीक तुकडे पण नाही करायचे, थोडंसं त्याच्यामध्ये असं डाईस राहायला पाहिजेत, म्हणजे जास्त असं बारीक असे केलेले नाही आहेत मी. तुम्ही पाहू शकता, हे बघा मी खूप बारीक नाही केलेले, अशा पद्धतीने डाईस ठेवलेले आहेत मी. त्याच्यामुळे आपलं ना जे वांग्याचं भरीत आहे ना त्याचं टेक्स्चर पण खूप चांगला येतो, एक ज्युसीनेस राहतो आणि खूप छान स्मूथ अशी चटणी आपली तयार होते. आता आपण टोमॅटो जो भाजलेला होता ना तो सुद्धा आपण कापून घेतोय. मी कांदे घेते, कांदे चिरून घेतोय आपण, बारीक कांदा चिरून घ्यायचा. जर तुम्हाला लांब कांदा टाकायचा असेल तर तुम्ही लांबसुद्धा घेऊ शकता. मी बारीक चिरतीये. आता आपला कांदा चिरून झालेला आहे. थोडंसं मी लसूण ठेचून घेतलेलं आहे एका बाजूला. आता आपल्या पातेल्यामध्ये मी तेल घालते. याच्यामध्ये तेल जरा थोडं जास्त असेल ना तर खूप छान लागतं. म्हणजे जितकं वांग्यामध्ये तेल, लसूण आणि वांग्याची तर एक जोडीच आहे. आता मी तेल घेतलेलं आहे 4 ते 5 चमचे आणि त्यात मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली का त्यात जिरंसुद्धा घालून घ्यायचं आहे.
आता कांदा घालते. कांदा चांगला परतून घ्यायचं. कांदा चांगला परतला, मऊ झालं, कढीपत्तासुद्धा घालते. आणि आपला जेव्हा कांदा मऊ होईल त्यानंतर आपण त्यामध्ये लसूण पण मी त्यात टाकलेला आहे. थोडीशी तो जो आपण टमाटर कापलेला होता तो मी त्यात घालते. तो घातला की त्याच्यानंतर आपण थोडंसं परतून घ्यायचं. आता त्यात आपण हळद आणि लाल तिखट घालून घेते. आपलं घरगुती लाल तिखट असेल तो घातलं तरी चालेल. मी आमचं घरचं आगरी कोळी गरम मसाला जो आहे तो टाकलेला आहे. धणा पावडर टाकलेली आहे आणि गरम मसाला टाकलेला आहे. हे सर्व टाकून चांगलं मिश्रण परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर आपण त्यामध्ये जे वांग्याचं भाजून आपण जे कापून ठेवलेलं स्मॅश केलेलं तो त्याच्यामध्ये लसूण आणि मिरचीसुद्धा आहे आपण घेतलेली, ती तिथेच मी स्मॅश करून घेतलेली, कापून घेतलेलं तेच पूर्ण शिजलेलं म्हणून त्यांना शिजवायची काही गरज नव्हती. आता ते टाकून आपण चांगलं परतून घ्यायचं. चांगलं परतून झालं की त्यावर आपण थोडंसं झाकण देऊन पाच मिनटं आपण 5 ते 10 मिनटं चांगली वाफ काढून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी आता. आता 5 ते 10 मिनटं आपण झाकून वाफ काढून घेऊया. वाफ आपले 5 ते 10 मिनटं झालेले आहेत. पहा किती छान दिसते ना आपली वांग्याचं भरीत, लागतं सुद्धा छान, एकदम एक नंबर. तुम्ही करून पहा, तुम्ही पण म्हणतील एक नंबर चव आहे. आता आपली vangyachebharit तयार झालेलं आहे. आता आपण त्यात कोथिंबीर घालून घेऊया. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर Himpriyas food labला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हां, माझी रेसिपी पूर्ण पाहण्यासाठी thank you. चला तर आता आपली vangyachebharit तयार झालेलं आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. पहा किती छान तेल सुटलेलं आहे ना. तर आपली vangyachebharit तयार आहे. चला आता आपण प्लेटिंग करूया.
बघा किती छान दिसते, एक नंबरच ना, लागायला पण छान आहे. करून पहा तुम्ही आणि कमेंट करून सांगा कसं झालेलं.